नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ITI Shaikh Sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणलेला आहे hindustan copper limited या ठिकाणी निघालेल्या जाहिरातीसोबत. मित्रांनो, ही जी जाहिरात आहे मित्रांनो ती आहे बघा मलाजखंड कॉपर प्रोजेक्टसाठी या ठिकाणी आपल्या ITI pass प्रशिक्षणार्थ्यांकडून या ठिकाणी अर्ज मागवित आहे. मित्रांनो, जे काय अर्ज होणार आहेत मित्रांनो ते आहे बघा अप्रेंटिसशिप पदाकरता या ठिकाणी होणार आहे, ज्याच्यासाठी या ठिकाणी जाहिरात 29/7/2024ला या ठिकाणी आलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म करावे लागणार आहेत. चला तर मग याच्या डिटेल्समध्ये ट्रेड आणि हे क्वालिफिकेशन काय याचा संपूर्ण आणि माहिती घेऊया. मित्रांनो, जे ऑनलाईन ॲप्लिकेशन होणार आहेत मित्रांनो तर ते आहे बघा 1/8/2024 म्हणजेच 1 ऑगस्ट 2024 पासून या ठिकाणी सुरुवात होणार आहे, ज्याच्यामध्ये ITI trade apprenticeship या ठिकाणी राहणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो ट्रेडनुसार तर बघा मेट माइन्स एक ट्रेड या ठिकाणी राहणार आहे. 3 वर्षाचे ट्रेनिंग याच्यामध्ये कॅटेगरीनुसार या ठिकाणी वेगवेगळे जागे दिलेले आहेत मित्रांनो. याची जी काही PDFची लिंक आहे मित्रांनो माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तेव्हा तुम्ही त्या ठिकाणाहून तुम्ही डाउनलोड करून पाहू शकता. ज्याच्यामध्ये ओपन कॅटेगरीसाठी या ठिकाणी 10, SCसाठी 3, STसाठी 1, OBCसाठी 5, EWSसाठी 1 आणि असे टोटल 20 जागे या ठिकाणी भरणार आहे मित्रांनो. त्यानंतर जर ब्लास्टरचा या ठिकाणी विचार केला तर 2 वर्षाचा आहे आणि याला टोटल 21 जागे या ठिकाणी भरणार आहेत. मित्रांनो, हे दोन जे या ठिकाणी आता आपण बोललेले आहेत मित्रांनो, याला फक्त 10वी पास या ठिकाणी 10+2मध्ये असलं तरी या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे, ज्याच्यामध्ये टेक्निकल एज्युकेशन नसेल तरी या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहेत. त्याच्यानंतर आपण जर या खाली बघितलं मित्रांनो तर ते आहे बघा या ठिकाणी 3 नंबरचं डिझेल मेकॅनिक, ज्याच्यामध्ये टेक्निकल एज्युकेशन असणं गरजेचं राहणार आहे. यामध्ये 1 वर्षाचे ट्रेनिंग या ठिकाणी राहणार आहे, ज्याच्यामध्ये टोटल जागेचा जर विचार केला आपण या ठिकाणी 10 जागे या ठिकाणी राहणार आहेत. याच्यामध्ये आता हे जे टेक्निकल सब्जेक्ट या ठिकाणी बघणार आहोत मित्रांनो टेक्निकल ट्रेडनुसार यामध्ये ते ITI जो असेल तुमचा टेक्निकल सब्जेक्ट या ठिकाणी जो तुमचा ट्रेड आहे त्या ट्रेडमध्ये कंप्लीट असणं गरजेचं आहे. त्यासोबतच सोबत 10वी 10+2मध्ये या ठिकाणी पासआउट असणं गरजेचं आहे. आता या PDFची लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये असल्यामुळे तुम्ही याच्यामध्ये तुमच्या कॅटेगरीनुसार किती जागा आहे त्याचा डिटेल्समध्ये तुम्हाला अभ्यास करूनच तुमच्या ट्रेडनुसार पाहायचं आहे आणि मगच तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. सध्या मग आपण या ठिकाणी जर बघितलं आपण ट्रेड आणि जागेचा या ठिकाणी विचार करूया. आपण 4 नंबरला जर बघितलं मित्रांनो तर फिटर ट्रेड आहे, ज्याच्यामध्ये 16 जागे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. त्यानंतर टर्नर ट्रेड आहे मित्रांनो, ज्याच्यामध्ये 16 जागे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. वेल्डर आहे गॅस अँड इलेक्ट्रिकसाठी या ठिकाणी सुद्धा 16 जागे आहेत. या त्याच्यानंतर इलेक्ट्रिशियनसाठी 36 जागे या ठिकाणी राहणार आहेत. ड्रॉफ्ट्समॅन सिव्हिलसाठी एकूण 4 जागे, ड्रॉफ्ट्समॅन मेकॅनिकलसाठी 3 जागे आणि computer operator and programming assistant म्हणजेच कोपासाठी या ठिकाणी 14 जागे या ठिकाणी राहणार आहेत. त्यानंतर जर बघितलं मित्रांनो सर्वेअर ट्रेड आहे, सर्वेअर ट्रेडसाठी या ठिकाणी 8 जागे एकूण राहणार आहेत. त्याच्यानंतर बघा AC and refrigeration machine यांच्यासाठी बघा एकूण फक्त 2च जागे आहेत आणि ते फक्त ओपनसाठीच या ठिकाणी राहणार आहे. त्यानंतर बघा मेसन आहे बिल्डिंग कन्स्ट्रक्शनमध्ये, यामध्ये टोटल 4 जागे आहेत. कार्पेंटरसाठी मित्रांनो 6 जागे आहेत. प्लंबरसाठी 5 जागे, हॉर्टिकल्चर असिस्टंटसाठी या ठिकाणी 4 जागे, इन्स्ट्रुमेंट मेकॅनिकसाठी 4 जागे, सोलार टेक्निशियन इलेक्ट्रिशियनसाठी या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो तर 6 जागे राहणार आहेत. मित्रांनो हा सोलार टेक्निशियन वेगळा आहे आणि इलेक्ट्रिशियन जे दाखवतो तो इलेक्ट्रिशियन वेगळा आहे मित्रांनो. तर सोलार टेक्निशियन इलेक्ट्रिशियन हा ट्रेडच वेगळा आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी इलेक्ट्रिशियन म्हणून या ठिकाणी कन्फर्म धरू नाही, कारण की इलेक्ट्रिशियनसाठी जर बघितलं आपण वेगळे सेपरेटली जागे या ठिकाणी वर काढलेले आहेत. तर टोटल जागेचा जर विचार केला मित्रांनो, असे टोटल 195 जागे या ठिकाणी भरण्यासाठी आपल्या ITI pass उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत मित्रांनो. परत एकदा या ठिकाणी तुम्हाला सांगतो मित्रांनो, ही जी जागा आहेत मित्रांनो तर ती आहेत तुम्हाला अप्रेंटिसशिप पदाकरिता. तर मित्रांनो क्वालिफिकेशन आणि एज लिमिट जर या ठिकाणी जर आपण विचार केला मित्रांनो तर ते जर राहणार आहे मित्रांनो जे तुम्हाला वर ट्रेड दिलेले आहेत त्यानुसार, ज्याच्यामध्ये तुम्हाला मस्ट जर बघितलं मित्रांनो तर तुम्ही 10वी पास असणं गरजेचं आहे. 10वी सोबतच सोबत जे तुम्ही ITIचा ट्रेड पाहतलं मित्रांनो त्या पर्टिक्युलर ट्रेडमध्ये तुम्ही ITI pass असणं गरजेचं राहणार आहे. यामध्ये जर बघितलं मित्रांनो तर 2021ला जर कोणी या ठिकाणी पासआउट असेल तर त्यांना एक ॲफिडेविट या ठिकाणी त्यांना लिहून द्यावं लागणार आहे. त्यानंतर बघितलं या ठिकाणी सरळ सरळ या ठिकाणी उल्लेख केलेला आहे मित्रांनो, जे काय डिग्री डिप्लोमा BE वगैरे राहणार आहे ते त्यांना या ठिकाणी पोस्ट राहणार नाही, त्या पोस्टसाठी तुम्ही या ठिकाणी ॲप्लिकेबल राहणार नाही. त्यानंतर वयाचा जर विचार केला मित्रांनो तर वय बघा या ठिकाणी 18 ते 25 असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा याच्यामध्ये जे नियमानुसार या ठिकाणी वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. 5 वर्षे SC STसाठी या ठिकाणी, 3 वर्षे OBC कॅटेगरीसाठी या ठिकाणी वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे. त्यानंतर जर बघितलं मित्रांनो जो की पिरियड ऑफ अप्रेंटिसशिप ट्रेनिंग बघा या ठिकाणी जर बरं बघितलं मित्रांनो आपण तर 1 वर्ष 2 वर्ष अशा प्रकारचे या ठिकाणी राहणार आहे. तर त्या PDFमध्ये डाउनलोड करून तुम्ही पाहू शकता. स्टायपंड जर बघितलं मित्रांनो तर बघा या ठिकाणी आत्ताच या ठिकाणी दिलेले नाही, पण ॲज पर ॲप्रेंटिसशिप ॲक्ट 1961नुसार या ठिकाणी जो तुम्हाला ॲप्लिकेबल असेल तो त्या ठिकाणी स्टायपंड मिळणार आहे. त्यानंतर जर बघितलं मित्रांनो आपण सिलेक्शन प्रोसेसचा या ठिकाणी जर आपण विचार केला टोटल मेरिट बेसिसवर या ठिकाणी या मेरिटचा जर या ठिकाणी विचार केला मित्रांनो तर या ठिकाणी ITI आणि 10चा या ठिकाणी विचार केला जाणार आहे, ज्याच्यामध्ये 30% मार्क्स हे तुम्हाला ITIनुसार भेटणार आहेत आणि 70% मार्क्स जे आहेत ते तुम्हाला या ठिकाणी 10नुसार या ठिकाणी मिळणार आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर जो आपण या ठिकाणी 2 ट्रेड बघितलं होतं मित्रांनो, ज्याच्यामध्ये मेट आणि ब्लास्टर माइन्स हे जे 2 ट्रेड होते त्याच्यामध्ये 100% जे आहे ते तुम्हाला 10च्या मार्कशीटनुसार या ठिकाणी घेण्यात येणार आहेत. त्यानंतर मित्रांनो जो काय आपला ट्रेड आहे वेगवेगळ्या ट्रेडनुसार या ठिकाणी स्टँडर्ड फिटनेस वगैरे राहणं असणं गरजेचं आहे. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा जर या ठिकाणी बघितलं मित्रांनो, या ठिकाणी अप्लाय कशा पद्धतीनं करायचं आहे मित्रांनो, ज्यावेळेस तुम्हाला अप्लाय करायचं असतो मित्रांनो याचा डिटेल्स PDFमध्ये तुम्हाला अभ्यास करूनच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे, कारण याच्यामध्ये नंतर जर चुका झाले तर तेही या ठिकाणी कोणीही रिस्पॉन्सिबल राहणार नाही. म्हणून मित्रांनो या ठिकाणी PDFची लिंक माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. त्यानंतर दुसरं तुम्हाला या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो तर बघा जे काय तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे त्याच्यामध्ये 2 पार्ट राहणार आहेत. त्याच्यामध्ये पहिली स्टेप जर या ठिकाणी आपण बघितली तर बघा, apprenticeship registration on apprenticeship portal म्हणजेच काय, जे की अप्रेंटिसशिप पोर्टलची ऑफिशियल वेबसाईट आहे apprenticeshipindia.gov.in. या वेबसाईटवर तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन म्हणजे रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी रजिस्ट्रेशन तुम्हाला करत असताना A0 असा प्रकारचा एक नंबर येतो, ते तुमच्याजवळ असणं गरजेचं राहणार आहे. यामध्ये जर बघितलं मित्रांनो तर तो संपूर्ण डिटेल्स जे राहणार आहेत ते तुम्हाला या ठिकाणी 100% प्रोफाईल करणं गरजेचं राहणार आहे. Hindustan copper limited Malanjkhand copper project या ठिकाणी अंडरमध्ये आहे जे ट्रेनिंग होणार आहे मित्रांनो, त्या ठिकाणी तुम्हाला या अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलवर या ठिकाणी तुम्हाला रजिस्टर करायचं आहे. कारण की जोपर्यंत तुम्ही या ठिकाणी रजिस्टर करणार नाही तोपर्यंत तुमचा फॉर्म जो होणार आहे ते ॲक्सेप्ट होणार नाही. रजिस्ट्रेशन करण्यासाठी मित्रांनो या ठिकाणी काही सूचना दिलेली आहेत. बघा, ज्यांचं ऑलरेडी रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्यांच्यासाठी या ठिकाणी काही प्रॉब्लेम नाही, पण ज्यावेळेस तुम्ही आता या ठिकाणी रजिस्ट्रेशन करता तर त्यांच्या तुमच्यासाठी जे काही सूचना आहे ते या ठिकाणी पाहून घ्या. ज्याच्यामध्ये बघितलं मित्रांनो, जो का तुमचा अप्रेंटिसशिप रजिस्ट्रेशन करता तुम्ही या अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलवर, तर बघा या ठिकाणी तुम्हाला ए असा एक नंबर जनरेट होणार आहे, ते तुम्हाला या ठिकाणी कायमस्वरूपी लक्षात ठेवायचं आहे. तुम्ही त्याच्यामध्ये तुमची 10thची मार्क्स असो, त्याच्यानंतर 10वीची डिटेल्स असो किंवा ITIची डिटेल्स असो, त्यानंतर आधार कार्ड असो, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी ॲक्युरेट टाकणं गरजेचं आहे. त्यासोबतच सोबत तुमची जो काय आधार कार्ड आहे ते तुमचा eKYC करून या ठिकाणी 100% प्रोफाईल या ठिकाणी कंप्लीट होणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यानंतर बघा या ठिकाणी जो काय तुमचा eKYC झालेला आहे मित्रांनो, तोच नंबर या ठिकाणी बँकेला जो लिंक आहे तोच या ठिकाणी बँकेचे डिटेल्स तुम्हाला या पोर्टलवर भरायचे आहे. त्यासोबतच बघा या ठिकाणी बघितलं आपण जो काय कॅन्डिडेट एज्युकेशन डिटेल्स या ठिकाणी होणार आहे ते तुम्हाला प्रॉपरली या ठिकाणी फिल करणं गरजेचं राहणार आहे. जर याच्यामध्ये पुढे चालून जर काही तफावत आली, काही चुका झाली तर तुमचं या ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट रिजेक्ट होणार आहे. त्याच्यानंतर बघा या ठिकाणी Apply online Malanjkhand copper project या ठिकाणी त्या ऑपॉर्च्युनिटीमध्ये जाऊन सर्च करून तुम्हाला या ठिकाणी सिलेक्शन करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मित्रांनो बघितलं आपण तर बघा जे कॅन्डिडेट ऑलरेडी या ठिकाणी अप्रेंटिसशिप ट्रेनिंग प्रोजेक्ट या ठिकाणी केलेले आहे तर त्यांच्यासाठी या ठिकाणी परत अप्लाय या ठिकाणी करता येणार नाही. त्यासोबतच सोबत जे कॅन्डिडेट NAPSमध्ये या ठिकाणी अप्रेंटिसशिप कंप्लीट केलेले त्यांनासुद्धा या ठिकाणी अप्लाय करता येणार नाही मित्रांनो. त्यानंतर जे तुमचं पोर्टलवर ईमेल ID असेल मित्रांनो तो व्हेरीफाईड असून ते चालू असणं गरजेचं राहणार आहे, कारण की त्याच्यावरच तुमचं या ठिकाणी कम्युनिकेशन होणार आहे. त्यानंतर बघा मित्रांनो जे का तुमचं कॉन्ट्रॅक्ट फॉर्म या ठिकाणी साईन होणार आहे, जर तुमचं सिलेक्शन झालं तर ते तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला त्या कॉन्ट्रॅक्ट फॉर्मची प्रिंट काढून या ठिकाणी आपल्या वडिलांची वगैरे साईन करून तुम्हाला घेऊन जावं लागणार आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी दुसरी जी स्टेप राहणार आहे मित्रांनो, यांची ऑफिशियल वेबसाईट hindustancopper.com या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला यांचं ॲप्लिकेशन फॉर्म परत या ठिकाणी वेबसाईटवर भरायचं आहे.
मित्रांनो, जो पहिल्या नंबरवर जर बघितलं आपण अप्रेंटिसशिप इंडिया पोर्टलवर भरलेला फॉर्म, त्यानंतर दुसऱ्या ठिकाणी जर बघितलं यांची ऑफिशियल वेबसाईट या ठिकाणी भरलेला फॉर्म, हे दोन्ही तुम्हाला या ठिकाणी गोष्टी लागणार आहेत. जर तुम्ही एकाच ठिकाणचा फॉर्म भरत असाल तर त्या ठिकाणी ॲक्सेप्टेबल राहणार नाही, तो रिजेक्ट या ठिकाणी होणार आहे. म्हणजेच दोन्ही ठिकाणचं जोपर्यंत तुमचा डाटा या ठिकाणी घेणार नाही तोपर्यंत तुमचं या ठिकाणी इनकम्प्लीट फॉर्म असं दाखवणार. ज्यावेळेस मित्रांनो या ठिकाणी तुम्ही अप्लाय करतात बघा या एका ठिकाणी एकाच ट्रेडला या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं आहे, वेगवेगळ्या दोन दोन ट्रेडसाठी या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं नाही. आता या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो पहिल्या आणि दुसऱ्या स्टेजमध्ये या ठिकाणी ज्यावेळी तुम्ही रजिस्ट्रेशन करता तर डॉक्युमेंट काय काय या ठिकाणी अपलोड करणं गरजेचं राहणार आहे मित्रांनो पहिल्या आणि दुसऱ्या स्टेजमध्ये. तर पहिल्या स्टेजमध्ये बघितलं मित्रांनो या ठिकाणी तुमचा पासपोर्ट साईज कलर फोटोग्राफ लागणार आहे, जे की 50 KB size या ठिकाणी राहणार आहे. त्यासोबतच सोबत सिग्नेचर तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावी लागणार आहे. त्यानंतर जर बघितलं मित्रांनो या ठिकाणी जो काय ITI pass 2021 जर कोणी असेल तर त्यांना या ठिकाणी सेल्फ ॲफिडेविट या ठिकाणी PDF स्वरूपामध्ये तुम्हाला 1 MBच्या साईजमध्ये तुम्हाला या ठिकाणी अपलोड करावी लागणार आहे. त्यासोबतच सोबत या ठिकाणी नोटरीसुद्धा त्या बॉन्डवर तुम्हाला करावी लागणार आहे. जनरल इन्स्ट्रक्शन या ठिकाणी विचार केला मित्रांनो, जे की कॉमन या ठिकाणी राहणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही ही PDF download करूनही तुम्ही या ठिकाणी वाचन करून आपला फॉर्म भरू शकता मित्रांनो. याच्यामध्ये महत्त्वाचे जर डेटचा या ठिकाणी विचार केला मित्रांनो, जो काही ॲप्लिकेशन फॉर्म होणार आहे ते 1/8/24 पासून या ठिकाणी सुरुवात होऊन आणि cut off date for age क्वालिफिकेशनचा जर या ठिकाणी विचार केला मित्रांनो तर 1/8/2024 म्हणजे तुमचं जे काही एज्युकेशन असेल, वय असेल, हे संपूर्ण गोष्टीचा जर या ठिकाणी विचार केला तर 1/8/2024च्या अगोदर कंप्लीट असणं गरजेचं राहणार आहे. आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन क्लोजिंग डेट जी बघितलं मित्रांनो तर 20 दिवस या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे, ज्याच्यामध्ये 20/8/2024ला या ठिकाणी क्लोजिंग या ठिकाणी होणार आहे. आणि जो काय ज्यांचं सिलेक्शन होईल मित्रांनो तर त्याच्यामध्ये 8 दिवसाच्या नंतर 28/8/2024ला या ठिकाणी तुमची शॉर्टलिस्ट या ठिकाणी डिस्प्ले होणार आहे मित्रांनो. मित्रांनो, आपल्या ITI pass कॅन्डिडेटसाठी एक चांगली संधी या ठिकाणी आलेली आहे मित्रांनो, म्हणून आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना बी या ठिकाणी त्यांची अप्रेंटिसशिप एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी कंप्लीट करून घेता येईल मित्रांनो. कारण की ही जी काय Hindustan Copper Limited आहे मित्रांनो, ते गव्हर्नमेंट अंडर काम करत असल्यामुळे या ठिकाणी नक्कीच तुमचा फायदा होणार आहे. म्हणून माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि नक्कीच एक लाईक करून तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचे जर काही प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे नक्कीच कळवू शकता. धन्यवाद.